नमस्कार मंडळी, हनुमान चालीसा आंदोलनाने navneet rana यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले होते. पण त्याच navneet rana यांना हनुमान पावणार का, हाच प्रश्न आपण उपस्थित केला होता. परंतु अखेर पवनपुत्र हनुमान नवनीत राणांना पावले आहेत आणि आगामी लोकसभेसाठी त्यांना भाजपने अमरावती मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे उमेदवारी मिळाल्यानंतर आपल्या पतीच्या युवा स्वाभिमान पक्षाला त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी रात्री उशिरा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी राजीनामा देताना नवनीत राणांना अश्रू अनावर झाले होते. परंतु हनुमान पावला असला तरी हा navneet rana विजयाचा सेतू उभारणार का, यात मात्र शंका आहे. कारण सध्या navneet rana यांच्या बोगस जात प्रमाणपत्राची सुनावणी अजूनही सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे. याचा निकाल 1 एप्रिल नंतर लागण्याची शक्यता आहे. तरी देखील भाजपकडून त्यांना तिकीट देण्यात आलंय. आता हा आतेताईपणा भाजपला होणार का, तर हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर अवलंबून आहे. मात्र या निकालांपेक्षा भाजपने एका नवनीत राणांसाठी भाजपचे शेकडो कार्यकर्ते आणि मित्रपक्षाचे प्रमुख bachhukadu यांची तीव्र नाराजी पत्करली आहे. भाजप आता हा डाव कसा साधणार आहे? खरं तर navneet rana भारतीय जनता पक्षाकडून लढणार हे निश्चित होतं, परंतु त्यांच्या उमेदवारीला शिवसेनेचा मोठा विरोध होता. एवढंच नाही तर भाजपमधील अंतर्गत विरोधाबरोबरच आमदार बच्चू कडूंनीही नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध केला होता. जरी महायुतीतील मित्रपक्षांनी खासदार navneet rana यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला असला तरी देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरुवातीपासूनच राणा यांना उमेदवारी देण्याविषयी आग्रही होते. याचं कारण म्हणजे गेल्या 5 वर्षांमध्ये खासदार navneet rana यांनी संसदेमध्ये भाजपला पूरक अशा भूमिका मांडल्याचं फडणवीसांनी सांगितलं होतं. त्याचवेळी भाजप राणा यांना उमेदवारी देणार हे निश्चित मानले जात होते, परंतु महायुतीतील इतर पक्षांचा विरोध आणि जात प्रमाणपत्राचा अडथळा या गोष्टी नवनीत राणांच्या उमेदवारीत खोडा घालणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. मात्र आता navneet rana यांना अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली असून या मतदारसंघात त्यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. शिवसेनेचे आनंदराव अडसूळ, प्रहारचे bachhukadu हे काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून होते. त्यात आनंदराव अडसूळ आणि bachhukadu या दोघांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतरही भाजपने navneet rana यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळेच bachhukadu यांनी राणांच्या विरोधात दंड थोपटले असल्याचं पाहायला मिळतं. अमरावतीच्या जागेवर navneet rana यांना उमेदवारी देण्यात आल्याने bachhukadu यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर bachhukadu यांनी राणा यांना तिकीट देण्यात आल्याने राणांना आपला विरोध कायम असल्याचं म्हटलं आहे. bachhukadu यांनी सांगितलं की भाजपने navneet rana यांना उमेदवारी देऊन त्यांचं काम केलं आहे, पण आता आम्ही आमचं काम करू. आता navneet rana यांना bachhukadu आणि आनंदराव अडसूळ यांच्याकडून एवढा विरोध का, तर यामागे अनेक कारणे दडलेली आहेत. तर पहिलं कारण म्हणजे navneet rana कार्यकर्त्यांना देत असलेली वागणूक. bachhukadu यांनी थेट भूमिका मांडली की navneet rana यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या वागणुकीमुळे आम्ही त्यांचे काम करू शकत नाही. जर आम्ही राणांचं काम केलं तर आमचा पक्ष फुटला, जर प्रहारच राहणार नसेल तर आम्ही राणांचे काम कसं करू? त्यापेक्षा आम्ही युतीतून बाहेर पडणं पसंत करू. त्याचीच परवानगी काल रात्री आम्ही मुख्यमंत्र्यांकडे घेतली, असंही bachhukadu यांनी सांगितलं. त्यांच्या मते navneet rana या कुठल्याच कार्यकर्त्याला बरोबरीची वागणूक देत नाहीत, त्यांच्यासाठी कार्यकर्ता काहीच महत्त्वाचा नाही. दुसरं कारण म्हणजे 2014 साली आनंदराव अडसूळ हे navneet rana यांच्या विरोधात निवडून आले होते. तर 2019मध्ये मात्र राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावरती निवडणूक लढवत navneet rana यांनी त्यांचा पराभव केला आणि केंद्रात महायुतीला पाठिंबा जाहीर करत सत्तेत जाऊन बसल्या. त्यातच मागील निवडणुकीनंतर अडसूळांनी नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र नकली असल्याचं म्हणत सर्वोच्च न्यायालयात त्यांनी यावर दावा दाखल केला होता. तेव्हापासून या दोघांमधील वैर आणखी वाढत गेले. आता राज्यातील उलथापालथीनंतर आनंदराव अडसूळ ही जागा लढण्यास इच्छुक होते, मात्र त्यांची उमेदवारी नाकारत शिवसेनेची ही जागा भाजपच्या खात्यात दिली गेली. म्हणून आनंदराव अडसूळांचा चांगलाच विस्फोट झाल्याचं बघायला मिळतंय. आता तिसरं कारण बघायला गेलं तर bachhukadu यांचा राणा दाम्पत्याला पारंपरिक विरोध आहे. त्यांनी कित्येकदा राणांवरती कार्यकर्त्यांना धमकावण्याचे तसेच हप्तेखोरीचे आरोप केलेले आहेत. त्यामुळे bachhukadu यांचा राणा दाम्पत्याला विरोध हा सर्वश्रुत आहे. चौथं आणि महत्त्वाचं कारण navneet rana यांच्या बदलत्या भूमिका. 2019 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यानेच नवनीत राणांनी आपला विजय साकारला. मात्र ज्या शरद पवारांनी त्यांच्या विजयासाठी एवढी मेहनत घेतली त्यांना त्यांनी सहज सोडून दिलं. म्हणूनच भाजपने त्यांच्यावर कितपत विश्वास टाकावा हा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. पाचवं आणि शेवटचं कारण ते म्हणजे मागच्या लोकसभेला जनतेच्या पाठिंब्याने निवडून आल्या खऱ्या, मात्र या लोकसभेला परिस्थिती वेगळी आहे. मतदार बदलले आहेत आणि भूमिकासुद्धा. त्यात अंतर्गत वादामुळे नवनीत राणांसाठी मताधिक्यांचं गणित जुळवणं जरा जिकरीचं असणार आहे. म्हणूनच येत्या निवडणुकीत navneet rana यांना कुठल्या महाभारताला सामोरं जावं लागणार याचा काही नेम नाही. आता चारही बाजूंनी चक्रव्यूहामध्ये अडकलेल्या navneet rana यांना फडणवीस कसं विजयाचं कमळ मिळवून देणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.